नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे सैराट करा आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलेला नाहीये, कारण हे जे काही वापरलेला शब्द आहे एका व्यक्तीने वापरलेला शब्द आहे. आणि तुम्ही म्हणाल की सैराट करा म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर सैराट सिनेमा तर नाही ना आला, की कोणीतरी सांगतंय सैराट नवीन सिनेमा बनवा किंवा सैराट टू बनवा, असं तर नाही ना? अजिबात नाहीये. कारण सैराट हा जो काही दोन हजार सोळाला सिनेमा आला त्याचा रिमेक वगैरे बनवायचा नाहीये, तर एका व्यक्तीने या सिनेमामध्ये जी काही सुरुवात झाली आणि जो शेवट झाला त्या शेवटाला सांकेतिक पकडून एक घटना सांगलीमध्ये घडते आणि त्या घटनेला धरून हा सिनेमातला जो शेवटचा भाग आहे तो तसा करा असं आपल्या कार्यकर्त्यांना किंवा तेथे जमलेल्या जनसमुदायाला उद्देशून सांगितलंय आणि त्यासाठी त्यांनी बक्षीस सुद्धा जाहीर केलंय. म्हणजे हा सिनेमा बनवा नाही तर सिनेमातला शेवटचा जो सीन आहे त्या सीन सारखे सीन बनवा अशी थोडक्यात ऑर्डर या महाशयांनी दिली. आणि त्या महाशयांचं नाव काय ऐकायचंय? ऐका.
धर्मांतरासाठी गावात येणाऱ्या ख्रिश्चन पादरींचा सैराट करा आणि जो हे करेल त्याला मी अकरा लाखांचं बक्षीस देईन, हे वक्तव्य आहे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांचं. या वक्तव्यानं राज्यातल्या ख्रिश्चन धर्मियांमध्ये संतापाची लाट आहे.
ऐकलं मित्रांनो, ही घटना जशी घडते, जसं यांचं हे भाषण जनसामान्यामध्ये पोहोचतं त्यामुळं मग न्यूज चॅनलवरती सुद्धा याची चर्चा होते. जशी चर्चा न्यूज एटीन लोकमतला विलास बडे यांनी घेतली आणि त्यामध्ये त्यांनी काही मंडळींना बोलवलं. जी मंडळी आहेत अशोक शिंदे आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर रमेश पांडव आहेत, त्याच्यामध्ये विद्या चव्हाण आहेत, तुषार दामगुडे आहेत आणि गोपीचंद पडळकर, की जे आज या सीनचे हिरो आहेत असं म्हटलं तर चालेल. मित्रांनो, मग ही चर्चा झाल्यानंतर जसं विलास बडेने हा प्रश्न विचारला आणि त्यामध्ये नमूद असं केलं होतं की हे जे काही ख्रिस्ती धर्मगुरू आहेत यांना जर तुम्ही यांचा जर सैराट केला तर तुम्हाला अकरा लाखाचं बक्षीस दिलं जाईल. कोण सांगतंय? भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत गोपीचंद पडळकर हे सांगतायत की अकरा लाखाचं बक्षीस दिलं जाईल. आणि त्याच्या अगोदर तुम्ही ऐकलंच की तीन लाखाचं, चार लाखाचं, पाच लाखाचं बक्षीस त्यांनी डिक्लेअर केलंय. म्हणजे यांच्याकडे आमदार झाल्यानंतर आता मुबलक पैसा झालाय आणि आता पैसा माणसं मारण्यासाठी हे वापरतायत असं यातून स्पष्ट दिसतंय, असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आता मित्रांनो, यामध्ये जी चर्चा झाली या चर्चेमध्ये जे काही प्रश्न अशोक शिंदे आहेत, हे ख्रिश्चन मिशनरी आहेत, यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा जो काही प्रकार आहे तो सांगली जिल्ह्यामध्ये घडलेला आहे आणि आमदार साहेबांनी जे काही वक्तव्य केले त्यामुळे ख्रिस्ती धर्मियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आणि त्यामुळे आम्ही हे पंधरा हजार लोक आझाद मैदानावर मोर्चा काढतोय आणि आमचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवतोय. आणि आम्ही जर त्यामध्ये दोषी असेल किंवा आमच्याकडून काही चूक होत असेल, ज्या व्यक्तीकडून ही चूक झाली त्याची इन्व्हेस्टिगेशन करावं, त्यासाठी आपल्याकडे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करावं आणि जे चूक असेल ते चूक बरोबर असेल तर बरोबर, दोषी असतील त्यावर कारवाई करावी. हे त्यांचं सिंपल सिंपल साधं साधं मत आहे. परंतु या ख्रिश्चन मिशनरी मिशनरी जी मंडळी आहेत, हे वक्तव्य ऐकल्यानंतर गोपीचंद पडळकरांचं, यांनी जवळजवळ आजपर्यंत चोवीस मोर्चे काढलेले आहेत, निषेधाचे मोर्चे काढलेत. आणि मित्रांनो, या गोपीचंद पडळकरांचं जे वक्तव्य आहे, वक्तव्य तुम्ही ऐकलंय ना, ऐका.
त्याला चार लाख, ज्याला ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला चार लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला तीन लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये. हे करा.
हे जे वक्तव्य आहे हे निषेधार्थच आहे, कारण ते असं म्हणतायत की ख्रिश्चन धर्मगुरू जे आहेत त्यांनाचा सैराट करा, म्हणजे सैराटचा शेवटचा शीन असा करा, मी त्याला अकरा लाखाचं बक्षीस देतो. आणि मित्रांनो, हे डायरेक्ट जाहीरपणे बोलतायत, याचा अर्थ कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही. सत्तेमधला आमदार जर असं बोलत असेल तर त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि प्रकरण काय आहे तर ऋतुजा राजगे ही महिला ही महिला प्रेग्नंट असताना तिची आत्महत्या होते आणि त्यामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये ती होती ती घर म्हणजे ख्रिश्चनचं घर आहे. मग ख्रिश्चनचं एका घरामध्ये जर हिंदू धर्मियांची मुलगी जाते, कारण प्रेम प्रकरण आपल्याला माहीतच आहे, ते आता होत आहे, याच्यामध्ये जर असं घडत असेल तर त्या घराला दोष किंवा त्या व्यक्तींना दोषी द्यायचं, जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते पोलीस करतील ना, परंतु याला वेगळं राजकीय वळण द्यायचं आणि ख्रिश्चन विरुद्ध हिंदू असं करण्याचा प्रयत्न हे महाशय करतायत, म्हणजे गोपीचंद पडळकर करतायत, असं यामधून स्पष्ट दिसतंय. आणि त्यांचं तर म्हणणं असं आहे की आता मी याच्यासाठीच आहे, मला दुसरं कामच नाहीये, यांच्याकडे बघूनच घेतोय. खोटं वाटतंय? ऐका.
पाहिजे. या पास्टरला यामध्ये गुन्हेगार करून त्याला अटक केलाच पाहिजे. त्याला जर अटक नाही केला तर ही सांगली शांत राहू देणार नाही आम्ही. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मला धनगर समाजातल्या लोकांना आव्हान करायचं आहे, जिथं जिथं कुठं अशा पद्धतीचं प्रकरण झालेत त्या लोकांना ठोकून काढा. तुम्ही रिझर्वेशन घेता एन टीचं, नोकऱ्या घेता एन टीच्या रिझर्वेशन मधून आणि तिकडं तुम्ही धर्मांतरण केलं म्हणून सांगता. हे असले लाड अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. सांगली जिल्ह्यामध्ये हे जास्त प्रकरण सुरू आहेत आणि हे जे पास्टर येत आहेत फादर, त्यांना पण मी सांगतोय, जोर जबरदस्तीनं जर कुठं धनगर समाजामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ठोकून काढलं जाईल. तुमची गाठ गोपीचंद पडळकरशी आहे. मला पूर्ण वेळ आता हेच काम आहे, मी दुसरं काम बघत नाही.
ऐकलं की स्पष्टपणे हे सांगतायत की असं झालं तर त्या गोष्टीचं त्यांना दुःखही वाटत नाही किंवा खेद सुद्धा वाटत नाही, त्या गोष्टीचं ते समर्थनच करतायत. मग मित्रांनो, प्रश्न निर्माण होतो की असं जर घडत असेल, एखादा व्यक्ती जर आपल्या धर्मामध्ये, ज्या धर्मामध्ये तो जन्मलाय, ज्या जातीमध्ये तो जन्मलाय, त्यामधून तो दुसऱ्या धर्मामध्ये जात असेल तर त्याला काहीतरी कारणं असतील ना, आणि जी कारणं असतील ती कारणं काय आहेत? आणि या चर्चेमध्ये जर बघितलं तर ज्या पद्धतीनं हिंदुत्ववादी नेते जे स्वतः म्हणतायत, तुषार दामगुडे हे म्हणतायत की मी हिंदुत्ववादी नेता आहे, आणि ते त्यांची मांडणी करताना असं सांगतायत की आमच्या गोर गरीब लोकांना, असहाय्य लोकांना भुलवलं जातंय, थापा मारल्या जात आहे आणि त्यांना ख्रिश्ची धर्मामध्ये नेलं जातंय, म्हणून गोपीचंद पडळकर असं म्हणतायत आणि त्या गोष्टीचं ही मंडळी समर्थन करतायत. आता प्रश्न निर्माण होतो की गोपीचंद पडळकरांच्या गोष्टीचं समर्थन तुषार दामगुडे करतायत, स्वतःला हिंदुत्ववादी नेते म्हणतायत, याचा अर्थ हिंदू धर्माचा पुरस्कार करणारे आहेत. आणि मग हिंदू धर्म जर बघितलं तर विविध जातींचा, धर्माचा, पंथाचा आहे, आणि मग यामध्ये असणाऱ्या लोकांकडे लक्ष द्यायचं कुणाचं काम आहे? हिंदुत्ववादी नेत्यांचं काम आहे ना की आपल्या धर्मामध्ये काय उणीव आहे, आपल्या धर्मामधील लोकांना काही त्रास होतोय का, आपल्या धर्मामध्ये राहणाऱ्या लोकांना काही गरजा आहेत का, किंवा त्यांना काय मिळत नाहीये, त्यांना काही त्रास आहे का, दुःख आहे का, हे बघण्याचं काम कुणाचं आहे? हिंदुत्ववादी नेत्यांचं ना, की टीव्हीवर यायचं प्रत्येक वेळी आणि फक्त बाईट द्यायची आणि हिंदू धर्म म्हणायचा. आणि मग अशा मंडळींना जर ही मंडळी हिंदुत्ववादी नेते जर स्वतःला म्हणत असतील आणि स्वतःच्या धर्मामधून दुसरीकडे लोक जात असतील तर दुसऱ्या धर्मावर टीका करत असतील तर यांची भूमिका ही भूमिका योग्य नाही असं म्हणावं लागेल. दुसरे जर नेते बघितले तर ते आहे डॉक्टर रमेश पांडव. आता ह्यांच्या मागे जर तुम्ही फोटो बघितला, दाखवतोय तुम्हाला, हे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की ह्या रमेश पांडवांची पार्श्वभूमी काय असेल. आणि बोलताना माणूस एवढा आवेशाने बोलतोय तर तुम्ही ती जर I B N news eighteen लोकमतची जर मुलाखत बघितली तर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, एवढा आवेशाने बोलतोय की तो अशोक सोनवणे सांगतात की आम्ही चोवीस मोर्चे काढलेत आणि आम्ही सरकारकडे मागणी करतोय की आम्हाला संरक्षण पाहिजे, तर हे त्यांना अरेरावीमध्ये सांगतायत की आम्ही अकराशे मोर्चे काढूया.
कारण आम्ही तुम्ही सरकारवर दडपण आणण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे जे काही ख्रिस्ती धर्मीय आहेत ते सरकारकडे मागणी करतायत. आता ह्यांचं सरकार आले असं म्हणावं लागेल, कोणाचं तर हिंदू धर्मीयांचं सरकार, म्हणजे धर्मसत्ता आणि राज्यसत्ता एकत्र आली, त्यामुळे ह्या लोकांचा आवाज वाढतोय का? की आपल्या धर्मामध्ये काय उणीव आहेत, आपल्या लोकांना काय त्रास होतोय त्यावर उपाययोजना करून आपली लोक आपल्याच धर्मामध्ये कसे राहतील हे पाहण्याऐवजी दुसऱ्या धर्मामध्ये ते जात असतील. कारण मित्रांनो, धर्म धर्म म्हणजे तरी काय, तर माणूस कुठे जन्मतो, कोणत्या जाती धर्मात जन्मतो हे त्याला माहीत नसतं. परंतु त्या धर्मामध्ये आल्यानंतर धर्म म्हणजे जगण्याची, जीवन जगण्याची एक पद्धती, ती एक कला आहे. आणि ती जीवन जगण्याची पद्धती माणसाला जर सुटसुटीत वाटत असेल, माणसाला जर योग्य वाटत असेल तर तो माणूस त्या धर्मात जाईल. अन्यथा दुसऱ्या धर्माची पद्धती जर योग्य वाटत असेल, किचकट वाटत नसेल, सोपी वाटत असेल तर तो त्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करेल ना. कारण भारतीय संविधान जे आहे आपलं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशाला लागू झालं आणि या संविधानाने जसा या भारत देशामधल्या प्रत्येक नागरिकाला जन्मलेल्या कोणत्याही जाती धर्मामध्ये पंथामध्ये जन्मलेल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्याचा हक्क दिला, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, स्वतःच्या मनात आलेले विचार मांडण्याचं ते हक्क दिला, ते बोलण्याचा हक्क दिला. त्याच पद्धतीनं आर्टिकल पंचवीस नुसार धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिला. म्हणजे तुम्हाला जर हे तुमचा धर्म, ज्या धर्मामध्ये तुम्ही जन्मले तो जर पसंत पडत नसेल तर तुम्हाला आवडेल त्या धर्मामध्ये जाण्याचा, राहण्याचा तुम्हाला अधिकार दिला, हे आर्टिकल पंचवीस नुसार. मग असं जर असेल आणि ही मंडळी ज्या धर्मामध्ये ही लोक जात आहेत, म्हणजेच ख्रिश्ची धर्मामध्ये लोक जात आहेत असा यांचा आरोप आहे, मग त्यांच्यावर हे जर आरोप करत असतील आणि जी लोक म्हणजे हिंदू धर्मात असणाऱ्या लोकांना मदत करत असतील, हिंदू धर्मात असणाऱ्या लोकांना सहाय्य देत असतील, हिंदू धर्मात असणाऱ्या लोकांना जर मदतीचा हात पुढे करत असतील आणि असे मदतीचे हात करणारे हात जर ख्रिश्चन मिशनरीचे असतील तर त्याकडे लोकांचा जाण्याचा कल वाढणारच आहे. मग त्या लोकांना तुम्ही कसं रोखू शकताय? ज्या गरजा किंवा ज्या पूर्तता ही ख्रिश्चन मिशनरी करतायत, हे हिंदुत्ववादी नेते, हे गोपीचंद पडळकर सारखी मंडळी जर आज सत्तेमध्ये आहेत तर या लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न का करत नाहीत? की हिंदू धर्माचे हे जे ठेकेदार आहेत, आपल्या हिंदू धर्मामध्ये नेमकं कमी काय आहे, लोकांना काय त्रास होतोय, लोकांना काही कोणाचा त्रास आहे का, की त्यांच्याकडे काय कमतरता आहे, आज काय उणीव आहेत, हे देण्याचा प्रयत्न करतायत का, हे बघण्याचा प्रयत्न करतायत का? तर बिलकुल नाहीये. यांची बोलाचीच कढी बोलाचाच भात असा जर प्रयत्न चालू असेल तर मग लोक त्या धर्मामध्ये का जाणार नाही?
जाणारच आहे. ज्या मंडळींना आज अन्न कपड्यांचा प्रश्न असेल, अन्नाचा प्रश्न असेल, ज्या लोकांना पैसे मिळत नसतील, ज्या मंडळींना अन्न खायला मिळत नसेल, बालकं उपाशी राहत असतील, यांच्याकडे यांना लक्ष द्यायला वेळ आहे का? म्हणजे हिंदू धर्मामध्ये आलाय तर हिंदू धर्मामध्येच मर आणि त्यांच्या टाळूवरचं लोणी मात्र ही अशी गोपीचंद पडळकरांसारखी हिंदुत्ववादी नेते स्वतःला म्हणवणारी किंवा रमेश पांडवसारखे नेते जर असतील तर ते खात असतील आणि त्या माणसाला तिथेच मर म्हणत असतील तर हे मात्र चुकीचं आहे. कारण हिंदू धर्म हा चातुर्वर्ण व्यवस्थेचा पुरस्कार करतोय, उतरंड आहे, ह्या उतरंडीला मान्यता देते. म्हणून तर बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृती जाळली ना, की माणसावर अन्याय करणारी ही मनुस्मृती चातुर्वर्ण्याचा पुरस्कार करते. आणि असं जर असेल तर मग कोणत्या तोंडाने ही मंडळी म्हणतायत की तुम्ही ख्रिश्चन धर्मामध्ये जाऊ नका आणि ख्रिश्चन धर्माची लोकसंख्या वाढते असं सांगतायत आणि हिंदू धर्मातले लोक त्यामध्ये कन्व्हर्ट होत आहेत असंही सांगतायत. मित्रांनो, हे जर बघितलं तर मग मात्र असं लक्षात येतं की दुटप्पीपणा आहे सर्व काही. जी मंडळी हिंदू धर्मामध्ये आहेत किंवा हिंदू धर्मामध्ये काय उणीव आहेत हे शोधण्याचा प्रयत्न न करता दुसऱ्यांवर मात्र टार्गेट करायचं, दुसऱ्या लोकांना मात्र त्रास द्यायचा प्रयत्न करायचा, हे मात्र संविधानिक प्रक्रियेला धरून नाही, ते चुकीचं आहे. मित्रांनो, याच चर्चेमध्ये विद्या चव्हाण होत्या, त्यांनी सांगितलं की मी हिंदू धर्मीय आहे, पूजा अर्चा करते, पण आपल्या धर्मामध्ये असलेल्या चुका, आपल्या धर्मामध्ये असलेल्या उणीवा शोधायचं सोडून दुसऱ्या धर्मीवर टीका करणं मला पसंत नाहीये. आणि आपला धर्म किती चांगला आहे, किती मोठा आहे हे बघितलं गरजेचं आहे. कारण हिंदू धर्मामध्ये जर बघितलं तर सर्वसामान्य माणसांना खायला अन्न मिळत नाही, घालायला कपडे मिळत नाहीत, लहान लहान बालकं कुपोषणानं मरतायत, याच्याकडे कुणाचं लक्ष नाहीये. परंतु आपल्या धर्मामध्ये किती अंधश्रद्धा आहे, देवाच्या नावावर कसं सर्वसामान्य लोकांना लुटलं जात आहे. मंदिराचा जो पुजारी असतो, या मंदिराच्या पुजाऱ्याकडं लाखो रुपयाचं, कोट्यावधी रुपयाचं सोनं असतं, तिथं दानधर्म केला जातो लोकांकडून आणि या मंदिराकडे कोट्यावधी रुपयाचा पैसा असतो, पण तोच पैसा सर्वसामान्य गोर गरीब जनतेसाठी न वापरता ही मंडळी जे ट्रस्टी असतात तीच वापरण्याचा प्रयत्न करतायत. मग मित्रांनो, बालाजी मंदिर असेल, शिर्डीचं मंदिर असेल किंवा पंढरपूरचं मंदिर असेल, कोट्यावधी रुपयाचा पैसा यांच्याकडे पडलेला आहे आणि पैशाचा वापर तरी कशासाठी असला पाहिजे की ज्यांना जो मिळत नाही त्यांच्यासाठी केला पाहिजे.
मग तो शाळेसाठी करा, लोकांच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी करा किंवा दवाखान्यासाठी करा, लोकांच्या सुखसोयीसाठी करा, परंतु असं न करता लोकांना श्रद्धा शिकवायची, त्यांच्याकडून पैसा गोळा करायचा आणि मंदिरात मंदिराचे काही ट्रस्टी असतील यांनी मात्र मौज मजा करायची आणि प्रत्येक माणसानं मंदिरामध्ये येऊन देवाचं दर्शन घेतलं पाहिजे असं सांगायचं. श्रद्धावान असावेत, असले पाहिजेत, परंतु त्याच मंदिरांमध्ये जे प्रकार चालतायत ते प्रकार तुम्हाला माहीत नाहीत का? गणपती मंदिरामध्ये महिलेवर बलात्कार केला जातोय. असे बरेच प्रकार आहेत की ज्या मंदिरातल्या पुजाऱ्याकडून हे केलं जाते आणि त्यावेळेस मात्र हे हिंदू धर्माचे ठेकेदार गप्प बसतायत. कारण काय, तर याच हिंदू धर्मातल्या विविध जातीतले पंथातली मंडळी जर वेगळ्या जातीतली जर महिला असेल तर त्यावर कुणी बोलायला तयार होत नाही. वेगळ्या पंथातली महिला असेल तिच्यावर अन्याय हो अत्याचार हो कुणी बोलायला तयार नाही. परंतु काही विशिष्ट वर्गातली जर ती महिला असेल तर मग हे कॅन्डल मार्च काढायला मोकळे. हे चॅनल सुद्धा आहेत ना, हे नालायक लोक आहेत साले. चॅनलवाले सुद्धा ठरवतायत की बातमी कोणती लावायची, कारण हे सरकार त्यांच्यावर दडपण आणते, कारण स्वतंत्र मीडिया राहतच नाहीये. म्हणजे आपल्याच माणसांसाठी तुम्ही सगळा शो करणार आणि सर्वसामान्य माणसांसाठी जर तुमचा मदतीचा हात पुढे येत नसेल, आवाज उठवत नसाल तर तुमच्या धर्मात लोकांनी का राहावं, हा एक महत्वाचा मूलभूत प्रश्न आहे. मग अशी मंडळी जर ज्यावर अन्याय अत्याचार होतोय अशी मंडळी दुसऱ्या धर्मामध्ये जात असतील तर तुमचं दुखतंय काय? आणि तुम्हाला तर माहीतच आहे की ज्यावेळेस धर्मसत्ता आणि राज्यसत्ता एकत्र येते त्यावेळेस त्या त्या धर्माचा प्रसार होतो. सहाव्या शतकामध्ये भारतामध्ये बुद्ध आणि जैन धर्माचा प्रसार झाला. बाराव्या शतकामध्ये मुस्लिम धर्माचा प्रसार झाला, कारण राज्यसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र आली. सोळाव्या शतकामध्ये आपल्याकडे ख्रिस्ती मिशनरींचा प्रसार झाला, कारण इंग्रज सरकार आपल्या भारतामध्ये आलं. आणि मग जर असं होत असेल आणि प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा धर्म वाढवण्याचा अधिकार आहे, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आणि मग त्यांनी स्वतःचा धर्म का वाढवू नये? ती विचारधारा जर लोकांना पटत असेल, त्या धर्मामधून सर्वसामान्य माणसाला जर आर्थिक सामाजिक फायदा होत असेल तर ती मंडळी त्यामध्ये जातील ना. आपला धर्म चांगला की वाईट किंवा त्यामधल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या बाजूला काढून त्याला शुद्ध करायचा प्रयत्न किंवा त्या असतील किंवा वाईट प्रथा असतील त्यांना बाजूला सारायचं सोडून आपण त्याला आपलं म्हणून ठेवतोय आणि मग लोकांवर जर अन्याय होत असेल तर त्यांना योग्य वाटेल त्या धर्मामध्ये ते जात असतील ना, मग त्यांना तुम्ही का अडवताय?
आणि हिंदुत्वाचे ठेकेदार, हे जे काही हिंदुत्वाचे ठेकेदार आहेत, लोकांना सरळ सरळ दमदाटी करण्याचा प्रयत्न करतायत. रमेश पांडव सारखी मंडळी म्हणतायत की आम्ही अकरा हजार अकराशे मोर्चे काढू, तुम्ही चोवीसच काढले. याच्यातून तुमच्या हिंदुत्वाचा दर्प येतोय, वास येतोय. कारण माणूस जो आहे त्याला तर माहित नाही ना कोणत्या धर्मामध्ये यायचं आणि कोणत्या धर्मामध्ये जन्म घ्यायचा, परंतु जो जन्माल्यानंतर त्याला जे काही भौतिक सुविधा असतील, आर्थिक सुविधा असतील, सुबत्ता असतील, त्या जर मिळत नसतील, तो जर दुसऱ्या धर्मामध्ये जात असेल तर तुम्ही त्याला कसं नाकारताय? तुमची सत्ता, राज्यसत्ता आणि धर्मसत्ता आता एकत्र आली म्हणून तुम्ही या लोकांवर अन्याय करायचा प्रयत्न करताय का? आणि ही मंडळी सरकारकडे जर न्यायाची मागणी करत असतील तर ते चुकीचं काय? पण त्याच राज्यसत्तेमध्ये सरकारमध्ये बसलेली आमदार जर असे रस बोलत असतील, जग जाहीर बोलत असतील, तर मग लोकांनी न्याय मागायचा कोणीकडे? का सरकारचीच मनोकामना आहे असे की आत्ता हिंदू धर्माविरुद्ध ख्रिश्चन मिशनरी असं करायचंय? नेमकं काय मित्रांनो? आणि हे जे काही प्रकरण किंवा ही जी काही चर्चा होती, तुम्ही न्यूज एटीन लोकमतला जाऊन बघितली तर तुम्हाला बघायला मिळेल. परंतु यामध्ये जे काही विलास बडे आहेत यांनी प्रश्नही विचारला की गोपीचंद पडळकरांचं हे जे मत आहे हे योग्य की अयोग्य आहे? त्यामध्ये पस्तीस टक्के लोकांनी फक्त हो म्हटले, कारण हिंदुत्ववादी बिंडोक हे शेण त्यांच्या डोक्यामध्ये किंवा गोमूत्र पिणारी ही मंडळी आहे, पस्तीस टक्के हो म्हणणारी, पासष्ट टक्के लोकांनी त्याला नकार दिलाय. याचा अर्थ आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी बाजूला करून हिंदू धर्माला शुद्ध करायचं किंवा चर्चा करायची हे सोडून दुसऱ्या धर्मामध्ये जर लोक जात असतील तर आपल्याकडून काय चुकतं हे बघण्याऐवजी दुसऱ्या धर्मावर टीका करणं हे बरोबर नाहीये. आणि हे जे काही ऋतुजेचं प्रकरण झाले, ऋतुजा राजगेचं प्रकरण झाले, यावर पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतील ना, परंतु ते इन्व्हेस्टिगेशन सुद्धा पोलीसही पहिला माणूसच आहे, हे जे काही आमदार आहेत ते पहिले माणूसच आहे, जनता ही सुद्धा माणूसच आहे. म्हणजे सर्व माणसं विविध जाती धर्माची असतील, परंतु ते एक माणूस आहे. त्या पद्धतीनं त्या योग्यतेनं तपास केला आणि योग्य निर्णय देण्याची भूमिका घेतली आणि तुपले हा विचार न करता केला तर मला वाटतं न्याय मिळेल. परंतु धर्मसत्ता आणि राज्यसत्ता एकत्र येऊन राज्यसत्तेतली आज माणसं जर असं म्हणत असतील तर हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि ते जगजाहीर बोलणं म्हणजेच हा उन्माद आहे, उन्माद असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात की नाही हे मला कॉमेंट्स करून जरूर कळवा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो.